बदलापूरच्या डॉक्टर निलेश विभुते यांनी सैनिकांवर तब्बल सात ते आठ दिवसात बावीस हिप रिप्लेसमेंट सर्जरी केल्या. इथोपियन सैन्याची ही सर्जरी तब्बल तीन वर्षांपासून बाकी होती. यामध्ये युद्धात जखमी झालेल्या सैन्यांवर डॉक्टर निलेश विभुते यांनी उपचार केले. डॉक्टर म्हटलं तर समोर येतो देवरूपी माणूस. आपत्कालीन परिस्थितीत आपल्या हातातील सर्व कामं सोडून आपल्याकडे आलेल्या रुग्णाचा जीव कसा वाचेल याचा पुरेपूर प्रयत्न डॉक्टरांकडून केला जातो. असाच यशस्वी प्रयत्न बदलापूरचे डॉक्टर निलेश विभुते यांनी इथोपिया देशात जाऊन केला आहे. इथोपिया देशाचे सैनिक तीन वर्षांपूर्वी युद्धामध्ये जखमी झाले होते. अनेकांना डीप इंजुरी असल्याने त्यांच्यावर उपचार झाले नव्हते. अखेर बदलापूर येथील डॉक्टरांनी आणि त्यांच्या स्पेशल टीमने इथोपियाच्या डिफेन्स स्पेशल रेफरल रुग्णालयात जाऊन सात ते आठ दिवसात तब्बल बावीस सर्जरी केल्या. याबाबतचा अनुभव स्वतः आपल्यासोबत डॉक्टर निलेश विभुते यांनी शेअर केला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश विभुते. रिसेंटली एक तीन वर्षापूर्वी इथिओपियामध्ये एक वॉर झाला होता आणि त्या वॉरमध्ये बऱ्याचशा लोकांना पेल्विक इंजुरीज झाल्या होत्या. बुलेट इंजुरीज, ब्लास्ट इंजुरीज असे बरेचसे पेशंट होते ज्यांना त्यांनी स्क्रीन केलं आणि त्यांना लक्षात आलं होतं की हे हिप रिप्लेसमेंट सर्जरीज कराव्या लागतील. बुलेट इंजुरीज असल्यामुळे ह्या बऱ्याचशा कॉम्प्लिकेटेड सर्जरीज होत्या आणि त्या परफॉर्म करण्यासाठी लागणारे इन्स्ट्रुमेंटेशन आणि हे सगळं घेऊन मी आणि माझी इथली एक टीम आम्ही तिकडे गेलो होतो. आम्ही मिळून एक साधारण सात आठ दिवसामध्ये एक बावीस सर्जरीज तिथे कंप्लीट केल्या आणि त्यानंतर त्यांना चालवून वगैरे त्यांचं बघून आलो. ओव्हरऑल एक्सपिरियन्स म्हणाल तर डेफिनेटली तिथे गेल्यानंतर मला लक्षात आलं की जी भारतातली मेडिकल सिस्टीम आहे ती खूप प्रगत आहे आणि आपल्याला खूप इझिली सर्व्हिसेस तिथे अवेलेबल आहेत. आता तुम्हीच विचार कराल की तीन वर्ष झाले ते पेशंट्स वाट बघत होते की सर्जरीज त्यांच्या होतील. गव्हर्नमेंटकडे फंड्स होते, सगळे होते, पण बाकी सगळ्या गोष्टी चॅनलाइज व्हायला, मटेरियलाइज व्हायला त्यांना तीन वर्ष लागले आणि ते हे केलं. इवन जे पेशंट मी ॲडमिट केले होते साधारण ते तीन महिने झाले त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते आणि त्यानंतर मग वर वन बाय वन करत त्यांचे नंबर्स लागले आणि मग आम्ही गेल्यानंतर त्या बावीस लोकांची सर्जरीज करू शकलो.
भारतामधील इतरही डॉक्टर्स होते का?
भारतामधून डॉक्टर्समध्ये मी एकटाच होतो. माझ्याकडे जे इम्प्लांट कंपनी होती त्यांची एक एक टीम होती आणि बाकी तिथले लोकल स्टाफ ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही त्या बावीस सर्जरीज परफॉर्म केल्या.
किती दिवसामध्ये सर्जरीज पूर्ण झाल्या?
आम्ही टोटल तिथे गेलो होतो दहा दिवस, पण ॲक्च्युअल ऑपरेटिंग डेज जे होते ते एक फाईव्ह डेज आम्ही सगळ्या सर्जरीज केल्या. बाकी फाईव्ह डेजमध्ये स्क्रीनिंग, वर्कअप ह्या सगळ्या गोष्टी बघून आम्ही ते हे करू शकलो.